जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीसच्या खरीप आणि रबी हंगामासाठी पीक विमा वाटपासंदर्भातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो आहोत. कोणत्या जिल्ह्यांना वाटप सुरू झालं आहे, कोणत्या शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे, कोणाला वाट बघावी लागणार आहे आणि हे सगळं केव्हा होणार आहे, हे सर्व मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, खरीप आणि रबी पीक विम्याच्या वाटपासंदर्भात सगळ्यात मोठी बातमी म्हणजे राज्य शासनाने तब्बल एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी पीक विमा कंपन्यांना दिला आहे. पण यामधून सुरुवातीला फक्त चारशे कोटी रुपयांचं वाटप करण्याचे आदेश देण्यात आले होते. आता गंमत बघा, इतका मोठा निधी मंजूर होऊनही काही विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिले नाहीत. कृषी मंत्र्यांनीही अगदी गवाही दिली होती की एकतीस जुलैपूर्वी वाटप सुरू होईल, पण तेवढंही झालं नाही. मात्र आता खऱ्या अर्थाने वाटप सुरू होणार आहे आणि हीच शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी गोष्ट आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा, सध्या पीक विमा वितरणामध्ये पोस्ट हार्वेस्ट आणि व्यक्तिगत क्लेम मंजूर झालेल्या शेतकऱ्यांनाच प्रथम प्राधान्य दिलं जात आहे. म्हणजे काय, ज्या शेतकऱ्यांनी हंगामानंतर नुकसानासाठी तक्रार केली आहे किंवा वैयक्तिक नुकसानीचा क्लेम मंजूर झाला आहे त्यांच्याच खात्यावर पैसे आधी जमा होणार आहेत. पण ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा यील्ड बेस म्हणजे सरासरी उत्पादन कमी झाल्यामुळे मंजूर झाला आहे त्या क्लेम्स अजून थांबलेले आहेत. यील्ड बेस क्लेम काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा पुढे ढकलले जाणार आहेत, त्यामुळे अशा शेतकऱ्यांना अजून थोडी वाट पाहावी लागणार आहे. मित्रांनो, आता सोलापूर जिल्ह्याबाबत एक महत्त्वाची माहिती आहे. या जिल्ह्यातले तब्बल त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकरी अजूनही त्यांच्या खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपाची वाट पाहत आहेत. मात्र सरकारकडून असं सांगण्यात आलं आहे की अठरा ऑगस्टपासून वाटप सुरू होईल. पण लक्षात ठेवा, नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, दहा तारखेला रविवार आहे, त्यामुळे प्रत्यक्ष रक्कम अकरा किंवा बारा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. यावेळी सोलापुरातील शेतकऱ्यांना जवळपास ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाणार आहे. यामध्ये विशेषतः बार्शी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. मित्रांनो, रब्बी हंगामासाठी सरकारनं एक मोठा निर्णय घेतला आहे. एकूण अठरा हजार चारशे एकोणसाठ शेतकऱ्यांना तब्बल बावीस कोटी बावीस लाख रुपयांचं पीक विमा वाटप होणार आहे. यात सर्वात आधी येतं पोस्ट हार्वेस्ट क्लेम, एक हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना मिळणार आहेत दोन कोटी सव्वीस लाख रुपये. दुसरं यील्ड बेस क्लेम दोन हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दिले जातील पाच कोटी एकाहत्तर लाख रुपये. आणि शेवटचं सरासरी यील्ड क्लेम चौदा हजार सातशे शहात्तर शेतकऱ्यांना मिळणार आहेत चौदा कोटी पंचावन्न लाख रुपये. म्हणजेच एकूण रक्कम बावीस कोटी बावीस लाख रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. मित्रांनो, आता पाहूया धाराशिव, नांदेड आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी येणारी मोठी बातमी. धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल पंचावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. हे पैसे अकरा ते पंधरा ऑगस्ट या काळात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत.
नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातही मोठा दिलासा मिळाला आहे. इथे शंभर कोटी रुपयांचे क्लेम मंजूर झाले असून त्याचे वाटप अकरा किंवा बारा ऑगस्ट रोजी होणार आहे. बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही यंदा पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. लवकरच त्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. शेतकरी बांधवांनो, या वाटपाच्या तारखा आणि रकमेची माहिती लक्षात ठेवा आणि खात्याची नियमितपणे तपासणी करत राहा. मित्रांनो, आता आपण एक महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत, तो म्हणजे यील्ड बेस्ड क्लेम म्हणजेच उत्पादन आधारित नुकसान भरपाईमध्ये आलेले अडथळे. काही महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांनी झालेले नुकसान एकशे दहा पर्सेंटपेक्षा जास्त दाखवले आहे, म्हणजे त्या ठिकाणी अतिशय मोठं नुकसान झालं आहे असं रिपोर्टमध्ये दाखवलं गेलंय. अशा प्रकरणामध्ये विमा कंपन्या थेट नुकसान भरपाई न देता सरकारकडून पूरक अनुदानाची मागणी करतात. याचा अर्थ असा आहे की या शेतकऱ्यांना तातडीने पैसे मिळणार नाहीत. लातूर, बीड, परभणी, जालना या जिल्ह्यांमध्ये ही समस्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना अजून थोडी वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या जिल्ह्यांमधून असाल आणि तुमचं नुकसान खूप मोठं दाखवलं गेलं असेल तर थोडा संयम ठेवा. सरकारकडून पूरक अनुदान मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मित्रांनो, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत घेतलं नसेल तर काळजी करू नका. जर तुमचा वैयक्तिक क्लेम मंजूर दाखवत असेल म्हणजे तुम्ही तुमचं P M F B Y पोर्टलवर चेक केलं आणि तिथं क्लेम अप्रूव्ड असं दिसत असेल तर तुमच्या खात्यात रक्कम लवकरच जमा होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचं नुकसान यील्ड बेसमध्ये शंभर पर्सेंटपेक्षा जास्त दाखवलं असेल म्हणजे खूप जास्त नुकसान दाखवलं गेलं असेल तर त्या प्रकरणामध्ये काही तांत्रिक प्रक्रिया आणि पूरक निधीची वाट पाहावी लागते. उदाहरणार्थ, ज्या जिल्ह्यांमध्ये नुकसान एकशे दहा पर्सेंट किंवा एकशे वीस पर्सेंट दाखवलं गेलं अशा ठिकाणी विमा कंपन्या सरकारकडून पूरक निधीची मागणी करतात. त्यामुळे अशा प्रकरणामध्ये शेतकऱ्यांना थोडा उशीर होतो. पण काळजी करू नका, क्लेम मंजूर असेल आणि प्रक्रिया सुरू असेल तर तुमचे पैसे मिळणारच आहेत. फक्त थोडा संयम ठेवा. मित्रांनो, तुमचा क्लेम स्टेटस कसा तपासायचा? सर्वात आधी पी एम एफ बी वायच्या अधिकृत पोर्टलवर लॉग इन करा आणि क्लेम स्टेटस विभागात जाऊन तुमचा स्टेटस तपासा. दुसरा पर्याय म्हणजे व्हॉट्सअप चॅटबोटचा वापर करा, तेथूनही तुम्हाला तुमचा क्लेम स्टेटस सहज मिळू शकतो. विशेष गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचा व्यक्तिगत क्लेम किंवा पोस्ट हार्वेस्ट लॉस क्लेम दाखवत असेल तर तुमच्या खात्यात ही रक्कम नक्कीच जमा होणार आहे. याबाबतची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला अधिक माहिती मिळेल. एकंदरीत पाहिलं तर अकरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत बहुसंख्य शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. मित्रांनो, तुमचं पीक विमा स्टेटस आजच तपासा आणि ही माहिती तुमच्या शेजारच्या शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा. अधिक माहिती आणि पुढील अपडेटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करा. दररोजचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आजच जॉईन करा. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आमच्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय शेतकरी.